सार्थ श्री Dnyaneshwari अध्याय सतरावा, श्रद्धात्रय विभाग योग, भाग चार. मनःप्रसादः सौम्यत्वं मौनमात्मविनिग्रहः भावसंशुद्धिरित्येतत् तपो मानसमुच्यते. मनाची प्रसन्नता, शांत वृत्ती, मौन, भगवत चिंतन करण्याचा स्वभाव, मनाचा निग्रह आणि अंतःकरणाची पवित्रता असे हे मानसिक तप म्हटले आहे. तरी सरोवर तरंगी सांडिले आकाश मेघी, का चंदनाचे उरगी उद्यान जैसे, नाना कळा वैषम्ये चंद्रू का सांडिला आधी नरेंद्रू, ना तरी क्षीर समुद्रू मंदराचळे. तैसी नाना विकल्प जाळे सांडुनी गेलिया सकळे, मन राहे का केवळे स्वरूपे जे. तपने वीण प्रकाशू, जाड्ये वीण रसी रसू, पोकळी वीण अवकाशू होय जैसा. तैसी आपली सोय देखे आणि आपलिया स्वभावामुखे, हिवली जैसी आंगिके हिवोने दी. मग न चलते कलंके वीण, शशी बिंब जैसे नित्य परिपूर्ण, तैसे चोखी शृंगारपण मनाचे जे. बुजाली वैराग्यची ओरप, जिराली मनाची धापकाप, तेथ केवळ झाली वाफ निजबोधाची. म्हणून विचारावया शास्त्र, रहाटवावे जे वक्त्र, ते वाचेचेही सूत्र हाती न धरी. ते स्वलाभ लाभलेपणे, मन मनपणाही धरू नेणे, शिवतले जैसे लवणे आपुले निज. तेथ के उठिती ते भाव, जिही इंद्रिय मार्गी धाव, घेऊनी ठाकावे गाव विषयांचे ते. म्हणून ते मानसी भावशुद्धीची असे आपैसी, रोमशुची जैसी तळहातासी. काय बहु बोलो अर्जुना, जै हे दशाये मना, तै मनस्तपोभिधाना पात्र होयती. परी ते असो हे जाण, मानस तपाचे लक्षण, देवो म्हणे संपूर्ण सांगितले. एवं देह वाचा चित्ते, जे पातले त्रिविधत्वाते, ते सामान्य तप तू ते परिसविले गा. आता गुणत्रय संगे, हेची विशेषी त्रिविधी रिगे, तेही ऐक सांगे प्रज्ञाबळे.
लाटांनी सरोवर आणि मेघांनी आकाश टाकले असता अथवा सर्पाने चंदनाचे वन टाकले असता ते जसे शांत असते अथवा कलांच्या कमी जास्त होण्याने जसे चंद्रास ग्रासले तरी मानसिक चिंतेने राजा जसा ग्रस्त होत नाही अथवा मंदाराचलाने क्षीरसमुद्र घुसळला असता तो जसा शांत असतो त्याप्रमाणे अनेक प्रकारच्या संशयाच्या जाळ्यातून बाहेर पडल्यावर जे मन केवळ आत्मस्वरूपाने शांत राहते, उष्णतेशिवाय जसा प्रकाश असावा, जडत्वापासून अन्नात रस असावा अथवा पोकळीवाचून जसे आकाश असावे तसे आपले मूळचे स्वरूप जाणून जो आपला स्वभाव त्यागतो त्याचे थंडीने अंग काकडल्यावर त्याला थंडीची बाधा होऊ शकत नाही. अचल आणि कलंकरहित असे चंद्राचे बिंब जसे परिपूर्ण असते तसे आत्मस्वरूपी हे मन स्थिरावलेले असते. वैराग्याची इच्छादेखील जेथे नाहीशी झाली आहे आणि मनाचा दाह व भीती जेथे कमी झाली आहे तेथे मन आत्मस्वरूपी स्थिर होते. म्हणून ज्या मुखाने शास्त्राचे अध्ययन करायचे ते मुख मौनसंपन्न बनलेले असते. जसे मिठाने आपले वास्तव स्वरूप जे जल त्याचा स्पर्श केला असता ते मीठपणाला धारण करू शकत नाही, त्याप्रमाणे ते मन आत्मस्वरूपाच्या प्राप्तीमुळे मनपणाला धारण करण्याचे जाणत नाही. जेथे मनपणाच शिल्लक राहिला नाही तेथे विविध संकल्पादी भाव कसे निर्माण होतील की ज्या भावांमुळे ते मन इंद्रियांच्या मार्गाने धाव घेऊन विषयांच्या गावी पोचू शकेल. म्हणून तळहातावर ज्याप्रमाणे केस नसतात त्याप्रमाणे अशा तऱ्हेने तयार झालेल्या मनाच्या ठिकाणी कोणतेही संकल्प विकल्प नसतात. अर्जुना, अधिक काय सांगावे? जेव्हा मनाला अशी अलौकिक अवस्था प्राप्त होते तेव्हा ती मानसतप या नावाला प्राप्त होते. असो, मानसतपाचे संपूर्ण लक्षण तुला सांगितले आहे ते जाण, असे देव म्हणाले. याप्रमाणे शरीर, वाणी व मन यांच्या भेदाने जे तीन प्रकारांना प्राप्त झाले आहे ते सामान्य तप तुला सांगितले आहे. आता तीन गुणांच्या संगाने हेच तप तीन प्रकारचे कसे होते ते उत्तम बुद्धीने आणि एकाग्रतेने श्रवण कर. श्रद्धया परया तप्तं तपस्तत्त्रिविधं नरैः अफलाकाङ्क्षिभिर्युक्तैः सात्विकं परिचक्षते.
फलाची इच्छा न करणाऱ्या समाधानी पुरुषाकडून परमश्रद्धेने आचरिलेले असे जे कायिक, वाचिक, मानसिक तप त्याला सात्त्विक तप म्हणतात. तरी हेची तप त्रिविधा जे दाविले तुज प्रबुद्धा तेची करी पूर्ण श्रद्धा सांडुनी फळ. जै पुरतिया सत्त्वशुद्धी आचरिजे आस्तिक्यबुद्धी तै तया तेची गा प्रबुद्धी सात्विक म्हणिपे. हे ज्ञानवंत अर्जुना, हे जे तुला तीन प्रकारचे तप सांगितले त्यांचे परमश्रद्धेने आचरण कर आणि फलाची आशा धरू नकोस. ज्यावेळी हे त्रिविध तप पूर्णपणे शुद्ध अंतःकरणाने व आस्तिक्य बुद्धीने व परमश्रद्धेने केले जाते त्यावेळी या तपाला ज्ञानी लोक सात्विक तप असे म्हणतात. सत्कारमानपूजार्थं तपोदंभेन चैव यत् क्रियते तदिह प्रोक्तं राजसं चलमध्रुवम्. जे तप सत्कार, मान व पूजा होण्यासाठी अथवा केवळ पाखंडपणानेच केले जाते व जे अनिश्चित क्षणिक फल देणारे तप असते त्या तपाला राजस तप म्हटले जाते. ना तरी तपस्थाने लागी दुजेपण मांडुनी जगी महत्त्वाच्या शृंगी बैसावया. त्रिभुवनीचिया सन्माना न वचावे ठाया आना धुरेचिया आसना भोजना लागी. विश्वाचिया स्तोत्रा आपण होवावया पात्रा विश्वे आपुलिया यात्रा कराविया. लोकांचिया विविधा पूजा आश्रयो न धरावा दुजा भोग भोगावे बोजा महत्वाचिये. अंग बोल माखुनी तपे विकावया आपणपे अंगहीन पडेपे जियापरी. हे असो धनमानी आस वाढवूनी तप कीजे सायास तै तेची तप राजस बोलिजे गा. परी पहुरणे जे दुहिले तै ते गुरु न दुभेची व्याले का उभे शेत चारिले पिकावया नुरे. तैसे फोकारिता तप कीजे जे साक्षेप ते फळी तव सोप निःशेष जाय.
ऐसे निर्फळ देखोनी करिता माझारी सांडी पंडुसुता म्हणोनी नाही स्थिरता तपातया. एरवी तरी आकाश मांडी जो गर्जोनी ब्रह्मांड फोडी तो अकाळू मेघू काय घडी राहात आहे. तैसे राजस तप जे होये ते फळी कीर वांझ जाये परी आचरणीही नोहे निर्वाह ते गा. आता तेची तप पुढती तामसे येची रीती पै परत्रा आणि कीर्ती मुकोनी कीजे. अथवा तप करण्याच्या हेतूने जगात द्वैताचा प्रसार करून मोठेपणाच्या शिखरावर बसण्याची जे इच्छा करतात, त्रैलोक्यातील सन्मान आपल्याशिवाय कोणाला मिळू नये, सभेमध्ये व भोजनाच्या पंक्तीत आपल्याला प्रथम स्थान मिळावे, जगाच्या स्तुतीला आपण पात्र व्हावे आणि सर्व जगातील लोकांनी आपल्या दर्शनास यावे, लोकांनी आपली विविध प्रकारे पूजा करावी आणि सर्व प्रकारचे भोग आपणासच भोगावयास मिळावे. ज्याप्रमाणे वारांगणा ही विविध प्रकारचा शृंगार आपले शरीर विकण्याकरिता करते, तसे लोक ते तपाचे ढोंग निर्माण करून आपले स्वरूप लोकांस विकतात. आता हे वर्णन असो. धनाची व मानसन्मानाची आशा वाढवून जे अतिशय कष्टाने तप केले जाते तेव्हा त्यास राजस तप म्हटले जाते. परंतु पहुरणी नावाच्या किड्याने ज्या गाभण गुराचे स्तन चोखले असता ती गुरे जसे पुढे दूध देत नाहीत अथवा गुरांनी उभे शेत खाल्ले तर पिकण्यासाठी जसे काही उरत नाही, तसे सर्वत्र आपली प्रसिद्धी पसरावी या हेतूने केलेले तप व त्याचे फळ पाहू गेले तर शेवटी व्यर्थ होते. अर्जुना, ते तप निष्फळ झालेले पाहून मध्येच बंद केले जाते. म्हणून अशा तपाला स्थिरता नसते. एरवी असे पहा की अकाली मेघ आकाश भरून टाकते आणि ब्रह्मांड फुटेल अशा मोठ्या गर्जना करतो, तरी तो घटकाभर तरी आकाशात राहतो काय? त्याप्रमाणे राजस तप असते, जे फळाच्या दृष्टीने व्यर्थ असते आणि आचरणानेही स्थिर नसते. आता यापुढे जे तामस तप आहे तेही अशा प्रकारचे आहे. त्यात कीर्ती आणि स्वर्ग या दोघांचीही प्राप्ती होत नाही. मूढग्राहेणात्मनो यत् पीड्या क्रियते तपः परस्योत्सादनार्थं वा तत्तामसमुदाहृतम्.
जे तप मूर्खपणाच्या अट्टहासाने मन, वाणी व शरीर यांना त्रास देऊन अथवा दुसऱ्याचे अनिष्ट करण्यासाठी केले जाते ते तप तामस तप म्हटले आहे. केवळ मूर्खपणाचा वारा जीवी घेऊनी धनुर्धरा नाम ठेविजे शरीरा वैरियाचे. पंचाग्नीची दडगी खोलविजती शरीरा लागी का इंधन कीजे हे आगी आतु लावी. माथा जाळीजती गुगुळू पाठी घालीजती गळू आंग जाळीती इंगळू जळत भीता. दवडोनी श्वासोच्छवास कीजती वायाची उपवास का घेपती धुमाचे घास अधोमुखे. हिमोदके आकंठे खडके सेविजती तटे जिते या मांसाचे चिमुटे तोडिती जेथ. ऐसी नाना परी हे काया घाय सुता पै धनंजया तप कीजे नाशावया पुढिला ते. आंग भारे सुटला धोंडा आपण फुटोनी होय खंड खंडा का आड जालिया ते रगडा करी जैसा. तेवी आपलिया आटणिया सुखे असतया प्राणिया जियावया शिराणिया कीजती गा. किंबहुना हे ओखटी घेऊनी क्लेशाची हातवटी तप निपजे ते किरीटी तामस होय. एवं सत्वादिकांच्या अंगी पडिले तप तिही भागी जाले तेही तुज सांगी दाविले व्यक्ती. आता बोलता प्रसंगा आले म्हणूनी पैगा करू रूप दानलिंगा त्रिविधा तया. येथ गुणाचेनी बोले दानही त्रिविध असे जाले तेची ऐक पहिले सात्विक ऐसे. अर्जुना, केवळ मूर्खपणाचा वारा मनामध्ये बाळगून जे आपल्या शरीरास वैरी असे समजतात, पंचाग्नीच्या ज्वाळा शरीराला लावल्या जातात अथवा शरीर हे सरपण केले जाते व पंचाग्नीमध्ये लावले जाते. आपल्या डोक्यावर शेगडी घेऊन गुग्गुळ जाळतात, पाठीमध्ये गळ खुपसतात, भोवताली अग्नी पेटवून त्यामध्ये शरीर जाळतात, श्वासोच्छवास बंद करून व्यर्थच उपवास करतात आणि खाली करून ठेवलेल्या तोंडाने धुराचे घास घेतात.
कडाक्याच्या थंडीच्या दिवसात गळ्यापर्यंतच्या थंड पाण्यात उभे राहतात. नदीच्या काठावर उघड्या अंगाने बसतात आणि ज्या तपाने आपल्या अंगाचे जिवंतपणीच मांसाचे लचके तोडतात, अर्जुना, अशा नाना प्रकारांनी शरीरात क्लेशाचे घाव खुपसतात. असले अघोरी तप ते दुसऱ्यांच्या नाशासाठी करतात. आपल्या अंगाच्या वजनाने पर्वतावरून सुटलेला अवजड धोंडा खाली पडला की त्याचे तुकडे तुकडे होतात. शिवाय जे त्याच्या आड येतील त्याचाही ते चुराडा करतात. आपल्या शरीरास दुःख देऊन जे सुखी प्राणी असतील त्यांना जिंकण्याकरता तपाचे आचरण करतात. अर्जुना, अधिक काय सांगावे? दुसऱ्याला व स्वतःला दुःख देण्याची ही अघोरी पद्धत स्वीकारून जे तप केले जाते ते तामस तप होय. याप्रमाणे सात्विक, राजस, तामस या तीन गुणांच्या स्वरूपात पडलेले तप तीन भागात विभक्त झालेले आहेत. ही तिन्ही प्रकारची तपे तुला उत्तम प्रकारे स्पष्ट करून दाखवलेली आहेत. आता बोलताना ओघाने प्रसंगात आले म्हणून सात्विक, राजस व तामस या तीन प्रकारांच्या दानांची लक्षणे मी तुला सांगतो. आता गुण म्हटले की त्याने दानही तीन प्रकारचे झाले. त्या तीन दान प्रकारांपैकी पहिले जे सात्विक दान आहे त्याचे श्रवण कर. दातव्यमिति यद्दानं दीयतेऽनुपकारिणि देशे काले च पात्रे च तद्दानं सात्विकं स्मृतम्. दान करणे हे आपले कर्तव्य आहे असे समजून जे दान प्रत्युपकाराची अपेक्षा ज्यांच्यापासून नाही अशांना योग्य स्थळी, योग्य काळी, पात्रापात्र विचारपूर्वक दिले जाते ते दान सात्विक मानले आहे. तरी स्वधर्मा आंतवते जे जे मिळेल आपणयाते ते ते दिजे बहुते सन्मानयोगे. जालिया सुबीज प्रसंगू पडे क्षेत्र वाफेचा पांगू तैसाची दानाचा हा लागू देखतसे. अनर्घ्य रत्न हाता चढे तै भांगाराची ओढी पडे दोन्ही जाली तरी न जोडे लेते आंग. परी सण सुहृद संपत्ती हे तिन्ही एकी मिळती जै भाग्य धरी उन्नती आपुल्या विशी. तैसे निपजवावया दान जै सत्वासी ये संवाहन तै देशकाळ भाजन द्रव्यही मिळे. तरी आधी तव प्रयत्नेसी होवावे कुरुक्षेत्र का काशी ना तरी तुके जो इहिसी तो देशही हो. तेथ रवी चंद्र राहू मेळू होता पाहे पुण्यकाळू का तयासारिखा निर्मळू आणुही झाला. तैशा काळी तिये देशी होवावी पात्र संपत्ती ऐसी मूर्ती आहे धरिली जैसी शुचित्वेची का. आचाराचे मूळपीठ वेदांची उतारपेठ तैसे द्विजरत्न चोखट पावोनिया. मग तयांचे ठायी वित्ता निवर्तवावी स्वसत्ता परी प्रिया पुढे कांता रिगे जैसेनी. का जयाचे ठेविले तया देऊनी होईजे उतराईया नाना हडपे विडाराया दिधला जैसा. तैसेनी निष्कामे जीवे भूम्यादिक अर्पावे किंबहुना हावे नेदावे उठो. आणि दान जया द्यावे तया ते ऐसे या पहावे जया घेतले नुमचवे कायसे नाही. साद घातलिया आकाशा नेदी प्रतिशब्दू जैसा का पाहिला आरसा एरीकडे. ना तरी उदकाचिये भूमिके आफळिलेनी कंदुके उधळवनी कवतिके न येईजे हाता. नाना वसो घातला चारू माथा तुरंबिला बुरू न करी प्रत्युपकारू जियापरी. तैसे दिधले दातयाचे जो कोणेही आंगे नुमचे अर्पिलिया साम्य तयाचे कीजे पैगा. ऐसिया जे सामग्रिया दान निफजे वीरराया ते सात्विक दानवर्या सर्वाही जाण. आणि तोची देशू काळू घडे तैसाची पात्र मेळू दान भागूही निर्मळू न्यायगतू. तरी आपण स्वकष्टाने सन्मार्गाने मिळवलेले धन ते आदरभावनेने सन्मानपूर्वक दुसऱ्यास द्यावे. उत्तम प्रकारचे बीज मिळाले तरी सुपीक जमीन व वापसा यांची उणीव पडते. त्याप्रमाणे दान देण्याची मनापासून इच्छा असली तरी दान देण्यास पात्र मनुष्य आणि देश व काळ यांची उणीव पडते.
अनमोल असे रत्न जरी हाती सापडले तरी त्याला कोंदण करण्यास सोन्याची उणीव पडते. कदाचित सोने मिळून अलंकार झाला तरी अलंकार घालणाऱ्या इंद्रियाची उणीव पडते. दिवाळीसारखा सण, आपल्या इष्टमित्रांचे आगमन आणि आपल्याकडे विपुल संपत्ती असणे या तीनही गोष्टी एकत्र येऊ शकतात, पण केव्हा? तर भाग्यच आपल्याकरता उत्कर्ष धारण करतो तेव्हा. आपल्या हातून दान घडवायचे असेल तर सत्त्वगुणांचा उत्कर्ष होतो आणि तेव्हा देश, काल, पात्र व द्रव्य अशा चार सुयोग्य गोष्टींचा संगम होतो. सात्विक दान घडवून आणण्याकरिता प्रयत्नाने कुरुक्षेत्र अथवा काशी ही क्षेत्रे निवडावीत. अथवा ही क्षेत्रे न मिळाल्यास इतर पवित्र क्षेत्रे मिळवावीत. त्या पवित्र क्षेत्रात सूर्यग्रहण अथवा चंद्रग्रहण यांसारखा पुण्यकाल असावा अथवा त्यासमान अन्य पवित्र पर्वकाल असावा. त्या पवित्र काळात त्या देशात ज्याला दान द्यावयाचे त्या पात्राची योग्यता अशी असावी की शुद्धतेनेच जणू आकार धारण करावा. सदाचाराचे मूळ स्थान, वेदांचे वसतिस्थान म्हणजेच सदाचारसंपन्न व वेदशास्त्रसंपन्न असे ब्रह्म जाणणारे शुद्ध रत्न प्रयत्नाने प्राप्त करून घ्यावे. त्यांच्या चरणकमलावर द्रव्य अर्पण करून आपल्या द्रव्यावरून आपली सत्ता काढून घ्यावी. ज्याप्रमाणे स्त्री आपल्या देहावरील स्वामित्व नष्ट करून पतीजवळ स्वसंतोषाने येते अथवा एखाद्याने आपल्याजवळ ठेवलेली ठेव स्वसंतोषाने त्याला परत देऊन माणूस जसा उतराई होतो अथवा हुजुराने राजास विडा दिल्यानंतर तो जसा बाजूला होतो तशा निष्काम अंतःकरणाने भूमी, वस्त्र, धन अर्पण करावे. परंतु अंतःकरणात फळाची कोणतीही अपेक्षा धरू नये. आणि ज्याला दान द्यावयाचे तो असा निवडावा की त्याला आपण केलेल्या दानाची कोणत्याही प्रकारे परतफेड करता येणार नाही असा असावा. आकाशाला कितीही जोरात हाक मारली तरी तो प्रतिशब्द देत नाही. आरसा उलट बाजूने म्हणजे काच नसलेल्या बाजूने पाहिले असता प्रतिबिंब दाखवत नाही.
पाण्याच्या पृष्ठभागावर चेंडू जोराने आपटला तर तो जसा सहजपणे उसळून हाताशी येत नाही अथवा वळूला चारा घातला तर तो जसा उपकार मानत नाही अथवा ज्याप्रमाणे कृतघ्न मनुष्यावर केलेले उपकार तो फेडीत नाही, त्याप्रमाणे दान करणाऱ्याकडून कोणत्याही प्रकाराने उलट उपकार होणार नाहीत अशा माणसास दान द्यावे आणि दान दिलेल्याने त्याची आठवण मनातसुद्धा येऊ देऊ नये. हे वीर राज अर्जुना, धर्माने मिळवलेले द्रव्य योग्य काल, देश व पात्र पाहून दिले जाते. ते सर्व दानात श्रेष्ठ असे सात्त्विक दान होय. आणि याप्रमाणे देश, काल व सत्पात्र वगैरे योग जुळून येतो. निर्मळ व न्यायाने मिळवलेले असे दान भाग यांचा एक योग जुळून आलेला असतो. यत्तु प्रत्युपकारार्थं फलमुद्दिश्य वा पुनः दीयते च परिक्लिष्टं तद्दानं राजसं स्मृतम्. जे दान प्रत्युपकाराकरता किंवा फलाचा उद्देश मनात ठेवून अतिशय कष्टाने दिले जाते त्याला राजस दान म्हणतात. परी मनी धरुनी दुभते चारिजे जेवी गायिते का पेव करुनी आईते पेरू जाईजे. नाना दिठी घालुनी आहेरा अवंतु जाईजे सोईरा का वाण धाडिजे घरा ओवसियाचे. पै कळांतर गाठी बांधिजे मग पुढिलांचे काज कीजे पूजा घेऊनी रसू दिजे पीडितांसी. तैसे जया जे दान देणे तो तेणेची गा जीवणे पुढती भुजावा भावे येणे दिजे जे का. अथवा कोणी वाटे जाता घेतले उमचो न शकता मिळे जै पंडुसुता द्विजोत्तमू. तरी कवड्या एकासाठी अशेषा गोत्रांचीच किरीटी सर्व प्रायश्चित्ते सुये मुठी तयाचिये. तेवीची पारलौकिके फळे वांछिजती अनेके आणि दिजे तरी भुके एकाही नोहे. तेही ब्राह्मणू नेओसरे की हानिचेनी शिणे झांसुरे सर्वस्व जैसे चोरे नागवनी नेले. काय बहु सांगो सुमती जे दिजे या मनोवृत्ती ते दान गा त्रिजगती राजसपै.
मनात दुधाची इच्छा धरून गायीस उत्तम प्रकारे चारावे अथवा धान्य साठविण्यासाठी प्रारंभी पेव तयार करून शेतात पेरणी करण्यासाठी जावे अथवा लग्नादी मंगलकार्यामध्ये आहेरावर दृष्टी ठेवून नातेवाईक, स्नेही मंडळी यांना बोलवावे किंवा वौसा परत येईल अशा ठिकाणीच दान द्यावे. प्रारंभी लाच घेऊन दुसऱ्याचे काम करावे किंवा रोग्याकडून प्रारंभी पैसे घेऊन त्याला औषध द्यावे. अशा प्रकारे ज्याला जे दान द्यावयाचे तो मनुष्य आपण दिलेल्या दानाने जीवन जगला पाहिजे आणि पुढील आयुष्यात तो सर्वकाळ आपणास उपयोग पडला पाहिजे, अशी इच्छा मनात ठेवून जे दान दिले जाते अथवा घेतलेले दान परत फेडू न शकणारा कोणी एखादा गरीब परंतु ज्ञानसंपन्न, आचारसंपन्न ब्राह्मणोत्तम वाटेने जाताना सहज भेटला तर त्या आचारसंपन्न माणसाच्या हातात एक कवडी देतो आणि त्या एका कवडीच्या मोबदल्यात आपण केलेल्या दानाच्या भरघोस परतफेडीची अपेक्षा करतो. आपल्या गोत्रातील सर्व लोक पातकातून मुक्त व्हावेत अशी अपेक्षा करतो. अत्यंत कमी दिलेल्या दानापासून हा अनेक पारलौकिक फळांची अपेक्षा करतो. त्या कवडीदानाने गरिबाची एक वेळेची भूकही भागत नाही. हे दिलेले कवडीदान गरीब घेऊन चालला असता आपली मोठी हानी झाली असे म्हणून तो मनात झुरत असतो. जणू काही चोरांनी सर्वस्व लुटून नेले असे त्याला वाटत असते. हे सतबुद्धी अर्जुना, अधिक काय सांगावे? अशा प्रकारच्या वृत्तीने दिलेले दान त्रैलोक्यात राजसदान नावाने प्रसिद्ध आहे.